नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आता एक ओलाला स्कॅम चालू आहे, तो आता नवीनच माझ्या कानावरती आलाय. म्हणजे आपलेच सबस्क्रायबर मित्र आहेत, त्यांचा मला फो फोन आलता की असा असा स्कॅम चालू आहे. तो काय स्कॅम आहे मी तुम्हाला सांगतो की विषय काय होतोय की समजा एखाद्या कस्टमरनी गाडी बुक केली कॅशमध्ये हिंजवडी टू रेल्वे स्टेशन, तर ती कॅशमध्ये बुक करतात बुकिंग आणि ज्यावेळेस जवळजवळ एंड लोकेशन येईल त्यावेळेस ते ओलाला पेमेंट करतात आणि ओलाला पेमेंट केलं की ओलाला काय लगेच लगेच अपडेट होत नाही. तर ते ड्रायव्हरला दाखवतात की मी ओलाला ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे, तिथं दिसतो पण ओलाला सक्सेसफुली पेमेंट, पण ते ड्रायव्हरच्या ह्याला अपडेट होत नाही. गोवा ड्रायव्हरला दाखवतं कॅशमध्ये कस्टमरकडून पैसे घ्यायचे आणि ते कस्टमर दाखवतो की मी ओलाला पेमेंट केले, तर त्याच्यामुळं आपल्याला जास्त बोलता येत नाही. असंच मित्रासोबत झालं की आता मित्रांनी काय केलं की आता त्या कस्टमरने दाखवले त्याला की बोलायला ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे आणि ड्रायव्हरला पण काय आता बोलायला जास्त जा जागा शिल्लक नव्हती आणि कॅशमध्ये कलेक्ट होतं, म्हणजे ड्रायव्हरला तिथं येत होतं कॅश कलेक्ट, त्याच्यामुळे आता त्याने ओला ओलाला पेमेंट पेमेंट केले, त्याच्यामुळे ड्रायव्हरला जास्त बोलायला जागा नाही ना, त्यामुळं <laughs> आता तो आला तसाच निघून. म्हणजे आता काय काय बोलणार काय ते कस्टमर काय डबल पेमेंट तर काय करणार नाही, त्याला ओला ओलाला पण पेमेंट केलंय आणि कॅशमध्ये पण पैसे मागायचे म्हणजे असं तर कसं कसं कस्टमर देणार नाही, त्याच्यामुळे तो आला तसंच निघून ट्रिप कंप्लीट करून. आणि आज तो ओलाच्या ऑफिसला गेलते तर त्यांचं काय झालं मी तुम्हाला ऐकवतो, एक मिनिट. हॅलो, हा बोला ना, काय म्हणत होते?
हॅलो. तो काय बोलतो, तुमच्या त्या बाईने फ्रॉड केला, फ्रॉड.
फ्रॉड केला म्हणले ना?
हो, फ्रॉड केला म्हणजे कसं केला माहितीये तिने?
कसा?
आयडिया केला.
हा
तिने काय केलं म्हणजे कॅश बुकिंग राईट हे केला, कॅश राईट केला, बरोबर?
हा हा हा
बुकिंग. आता मला कॅश आली, आता त्याच्याप्रमाणे ट्रिप कॅश बुकिंग केलं होते आणि तिने काय केलं, ट्रिप संपायच्या अगोदर ओलाला पेमेंट केला गुगल पे बारकोडवर.
हा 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 हा
अच्छा, बारकोड पेमेंट केल्यानंतर ते पेमेंट सक्सेसफुल झालं आणि अकाउंटंटने पैसे कापले गेले तिच्या.
हा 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 मग
आता तिने काय केलं, आता ओला ओलाला काय माहिती आहे की कॅश आहे बुकिंग, मग ओला काय का, मग नंतर मी एंड ट्रिप केल्यानंतर मला पैसे घ्यायचे दाखवलं कस्टमरकडनं.
हा हा हा
आता जेव्हा मी कस्टमरकडे त्या लेडीजकडे पैसे मागितले तर ती काय म्हणाली, मी पैसे पेमेंट केले ओलाला. मी बोलला कसं काय केलं तुम्ही?
हा
त्यांना तिने मला स्क्रीनशॉट दाखवला, अं, माझा फोटो, मला म्हणजे फोटो घ्या ना याचा, तुम्ही ओलाच्या ऑफिसला दाखवा ना.
हा हा हा
आणि मी त्याचा फोटो घेतला. मी बोललो नंबर द्या ना मॅडम तुमचा, ते नंबर नाही, हा फोटो घ्या तुम्ही.
हा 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 हा
आता तिने काय केलं, अं, पैसे पेड ओलाला दाखवा. ओला काय करतं, कॅशमध्ये ट्रिप आहे, मग ते रि- ते अं, दुसऱ्या दिवशी रिव्हर्स करतं कस्टमरला.
हा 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 बरोबर आहे.
ओलाला माहिती नाही ना, ओलाला काय कॅश ट्रिप आहे, ड्रायव्हरने पैसे घ्यायचे, कस्टमरने गुगल पे केले म्हणून ते रिव्हर्स दुसऱ्या दिवशी करतं.
हा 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 हा
आणि त्याला माहिती आहे ते की हे मला दुसऱ्या दिवशी वापस रिव्हर्स येणार आहेत म्हणून,
हं, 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 हं.
म्हणून ते करतं रिव्हर्स रिव्हर्स करतं आणि ती त्याची फुकटमध्ये ट्रिप होते, ड्रायव्हरचं नुकसान होतं. आता तुम्ही इथे ऑफिसला आल्यानंतर ऑफिसवाले सांगतात तुम्ही पैसे घ्यायचेच आहेत. बोललं कस्टमरकडे वाद कसं घालून बसणार, त्याने आम्हाला दाखवलं पेमेंट केलं म्हणून.
हां.
पेमेंट केले ते रिव्हर्स जातात ते पैसे दुसऱ्या दिवशी कस्टमरला.
हां, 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 हां. मग म्हणजे अ, म्हणजे कस्टमरने त्या त्या दिवशी ओलाला पेमेंट केलं होतं का नव्हतं मग?
त्याला बोलायचो ना, केलं होतं पेमेंट ओलाला.
म्हणजे दुसऱ्या दिवशी कंप्लीट टाकून कस्टमर रिटर्न पेमेंट वाढणार त्याचं ऑनलाईन टाकलेलं. असं असं का?
नाही नाही, तो बुकिंग करतो ऑनलाईन, कॅश मध्ये बुकिंग केली केली केलं कस्टमरने, बरोबर.
मग? हां. हां, हां.
मग कॅश मध्ये बुकिंग केल्याच्या नंतर ते आपण कॅश घ्यायची, आपल्याला कॅश मध्ये दाखवणार इकडे कस्टमर कडनं कॅश घ्यायची, बरोबर.
हां. हां, हां, हां.
त्याच्या अगोदर त्या कस्टमरने गुगल पे केलं ना ओलाला,
हां.
पण ते ओला पैसे ऍक्सेप्ट नाही करत, दुसऱ्या दिवशी कस्टमरला रिव्हर्स करतं, कारण ती ती ऑनलाईन बुकिंग नाही, ती कॅश मध्ये बुकिंग होती.
असं आहे का?
हा, म्हणजे कस्टमरचं ते रोजचं आहे त्याचं काम तिथं ते.
हां, मग त्या तिथं आपलं स्टँड काय म्हणजे आपण काय केलं पाहिजे, की बा कॅशमध्ये प कस्टमरकडून पैसे घेतले पाहिजे का मग ऑनलाईनवरच समाधान मानलं पाहिजे?
नाही नाही, ऑनलाईन नाही, कस्टमरला बोलायचं तुम्ही आम्हाला कॅश दिलीच पाहिजे. तुम्ही तुम्ही गुगल पे कस्टमर कॅश मध्ये बुकिंग केलं, मग तुम्ही गुगल पे काय केलं तुम्ही ओलाला?
हां, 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 हां.
ओला ओला कसं ऍक्सेप्टच नाही करत ना, केला तरी दुसऱ्या दिवशी रिव्हर्स करतात ते पैसे.
हां, म्हणजे कस्टमरला जरी त्यांनी ऑनलाईन पेमेंट केलं तरी पण अ, ते कस्टमरला रिटर्न जातात का?
हा, दुसऱ्या दिवशी रिटर्न जातात, कारण कस्टमर काय बोलतो, तुम्ही ड्रायव्हर, कस्टमर काय म्हणतो, बोलू शकतो की आम्ही ड्रायव्हरला पेमेंट केले, कारण कॅश कलेक्टेड देतो ना लास्टला, म्हणजे कॅश कलेक्टेड दाखवतो आपण.
हां. हां, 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 हां. हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा,
हां.
कॅश कलेक्टेड केलं ना तुम्ही तिथे,
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
कॅश कलेक्टेड केलं म्हणजे त्याने ओलाला पेमेंट केलं तर रिव्हर्स येतं तिथे, ऑटोमॅटिक रिव्हर्स येतं ते,
हां, हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर ना.
हम्म, म्हणजे इथं
ह्याच्या
इथं हां, फ्रॉडच.
हा फ्रॉड आहे ती, हे रोजचं काम आहे बोट ना तो.
हां.
आता तिने नंबर पण नाही मला दिला, फोटो दिला मोबाईलचा, पण फोटोवर उपयोग नाही.
हां, बरोबर आहे ना.
मग तिचं रोजचं काम आहे ते फुकट फिरण्याचं.
हां, मग ते ओलाच्या ऑफिस वाल्यांनी त्यांनी त्यांच्यावर काय ॲक्शन घेतली का नाही त्या ट्रिपवर काय कंप्लेंट वगैरे किंवा कंप्लेंट कस्टमरशी कॉन्टॅक्ट केलं का नाही?
काही सुद्धा नाही ऍक्शन, काहीच नाही, ट्रिपवर काहीच ऍक्शन नाही घेत.
काहीच नाही केलं होय.
म्हणजे काहीच नाही. मोबाईल नंबर द्या दिला दिला तर फोन केला, मोबाईल नंबर नाही ना आमच्याकडे.
हां.
मोबाईल दिला तर चुकीचा पण देईल ती, काय भरोसा एवढी करते मग.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग हे ह्याचा व्हिडिओ बनवा, माझं नाव नको बोलू, माझ्या मित्राबरोबर बोला, सावध राहा.
बर बर. या गोष्टीवरून हेच लक्षात येतं की हा सगळा ओला कस्टमर लोकांचा फ्रॉड आहे. तुम तुमच्यासोबत जर असं कधी झालं तर तुम्हाला जोपर्यंत कॅश कलेक्ट येते ना तोपर्यंत कुठलीही परिस्थिती तुम्हाला कॅश कलेक्ट यायची. कस्टमर सोबत तुम्ही भांडा, काही पण करा आणि जर नसेलच ऐकत कस्टमरचा व्हिडिओ फोटो काढा, कस्टमरचा नंबर बी घ्या. जर आता कसं आहे, लेडीज कस्टमर असल्यावर आपण जोर जबरदस्ती करू शकत नाही. पण समजा ही दोनशे अडीचशेची गोष्ट होती म्हणून ही समजा काही मोठी गोष्ट नाही, पण हे समजा मुंबईचं बिल असतं किंवा असं पाच सहा हजार बिल असतं आणि असं कस्टमरने झोल केल्यावर मग ते आपल्यालाच बर भरून द्यायची पाळी येते. तर असं जर झालं तुमच्यासोबत तर <laughs> कस्टमरचा किंमत कमी नंबर तरी घ्या की बुवा, आणि ते नंबरवर लगेच फोन लावून बघा की त्यांनी त्याचाच कस्टमर नंबर सांगितलाय का, म्हणजे त्याच्यावर काहीतरी होऊ शकतं. आता मित्रासोबत त्यांनी नंबर पण नाही घेतला आणि त्याचा फोटो पण नाही, काहीच नाही. त्यांनी फक्त त्या ओलाचा ह्याचा फोटो काढून आणला होता की बुवा ओलाला पेमेंट केलंय कस्टमरने. ओलाच्या कस्टमरला आता मित्र जाऊन आला तर त्याला तिथं म्हणजे बोलायलाच जा जागा नाही शिल्लक की बुवा ओलाच्या कस्टमरने कस्ट ते ऑफिसवाले बुवा डायरेक्ट म्हटले की बुवा तुमच्यासोबत फ्रॉड झालाय. मग आता असं जर असेल तर मग आपणच शेवट हे करण्याची गरज आहे, काय म्हणजे सावध राहण्याची गरज आहे. जर असं झालं तर जोपर्यंत कॅश कलेक्ट येते तोपर्यंत आपल्याला कस्टमरकडून कॅश घ्यायचीच आहे, एवढं लक्षात ठेवा. आता हे माझ्यासोबत पण मी जास्त ओला चालवत नाही, त्याच्यामुळे ओलाचे हे धंदे मला माहीत नाहीत. उबर सोबत असं कधी होत नाही. आता <laughs> ओला असं काय करतं डोकं फिरल्यावानी काय कळतच नाही मला. पण आता हे होत आहे, ह्यावरून तुम्ही सावध व्हा आणि असं कधी झालं तर म्हणजे होऊन देऊ नका, एवढं सांगायचंय. सावध चला. अजून एक गोष्ट की ओला जर तपासच लावायचा असता तरी तो कस्टमर कोण आहे, फ्रॉड करतो ड्रायव्हर सोबत म्हणल्यावर त्याचा अकाउंट ब्लॉक सुद्धा करू शकता शकला असतो ओला. पण ओला तसं काय करत नाही. ओलाने माझ्याच मित्राला सांगितलं तुमच्यासोबत फ्रॉड केलाय कस्टमरनी आणि आम्ही काय करू शकत नाही, तुम्ही जा आता. <laughs> जर कस्टमर ओलाला जर ड्रायव्हर लोकांची एवढीच काळजी असती तर ओलाने तपास केला असता बा कोण कस्टमर आहे, आमच्या ड्रायव्हर बंधूंना हे करतोय, त्रास देतोय, त्याचा I D बंद करा. तसं काहीच नाही. <laughs> ओलाच्या मनात आम आमचा धंदा होतोय ना, मग तुम्ही खड्ड्यात गेले तरी जमतील, काही अडचण नाही. तो फ्रॉड करणार कस्टमर आज पण स्वतंत्रपणे हिंडतोय. प्रियंका नाव आहे, माझ्या मित्राला विचारलं होतं मी, प्रियंका नाव आहे. जर प्रियंका नावाची कोणाची जर बुकिंग आली तर सावध चला. आणि <laughs> कस्टमर बी असं म्हणजे बोलायला वागायला चांगला आहे आणि म्हणजे समजून येत नाही ना बुवा फ्रॉड आहे, बोलायला वागायला चांगला असलो आपल्याला लक्ष देत नाही ना बुवा ह्यो असं करेन बुवा. पण त्याच्यावर तुम्ही सावध चला. आणि ओलाला काय ड्रायव्हर लोकांची गरज नाही, ड्रायव्हर लोकांची गरज असती तर ओलाने त्या कस्टमरचा I D block केला असता बुवा, आपल्या ड्रायव्हर बंधूसोबत फ्रॉड केला त्यांनी म्हणून. तसं काय नाही. हे जर उलट झालं असतं ना, ओलाने ड्रायव्हरला तर फोन बी नसता केला, लगेच I D block. हा.